नमस्कार, मी अद्वैत चांदेकर म्हणजेच अक्षर कोठारी, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेतला.
मी किशोरी आंबे म्हणजे संगीता खरे, लक्ष्मीच्या पावलांनीमध्ये.
हॅलो, मी ऋत्विक तळवलकर म्हणजेच लक्ष्मीच्या पावलांनी मधला सोहम चांदेकर.
नमस्कार, मी रोहिणी नाईक म्हणजेच लक्ष्मीच्या पावलांनी मधली काजल खरे.
नमस्कार, मी सानिका बनारसवाले म्हणजेच लक्ष्मीच्या पावलांनी मधली नयना.
नमस्कार, मी मिलिंद ओक म्हणजेच लक्ष्मीच्या पावलांनी मधला आबासाहेब चांदेकर.
नमस्कार, मी तृष्णा चंद्रात्रे म्हणजेच लक्ष्मीच्या पावलांनी मधली
सिक्रेट.
मी कला अद्वैत चांदेकर, लक्ष्मीच्या पावलांनी मधील ईशा गे नाही.
कारण आता कला पडतीये प्रेमात म्हणून हे नाव बदललेलं आहे.
तर मी आहे ईशा गेसकर म्हणजे तुमच्या सगळ्यांची लाडकी कला अद्वैत चांदेकर, लक्ष्मीच्या पावलांनी मधली.
मी मंजुषा गोडसे म्हणजे सरोज चांदेकर, लक्ष्मीच्या पावलांनी सिरियल मधली अद्वैतची आई. नमस्कार, मी दीपाली पानसरे आणि मी लक्ष्मीच्या पावलांनी मध्ये रोहिणीचं कॅरेक्टर करते.
नमस्कार, मी सतीश आगाशे, लक्ष्मीच्या पावलांमध्ये श्रीकांत चांदेकर. नमस्कार, मी अद्वैत कडणे, मी लक्ष्मीच्या पावलांमध्ये राहुल हे कॅरेक्टर करतो.
नमस्कार, मी अभय खडपकर, लक्ष्मीच्या पावलांमध्ये दिनकर खरे म्हणजे संगीताचा पती, कला, नयना आणि काजल यांचा बाबा.
बाबा त्या पाऊलखुणा दिसायला लागल्या तुम्हाला. अद्वैत आणि कलाचं कुठेतरी एक होण्याचे संकेत मिळायला लागले आणि मग कलाकडनं तरी ते मिळायला लागले. आता पुढे काय होतंय ते बघत राहा.
आमचा कलर कोड आहे सी ग्रीन आणि त्याच्यासोबत सिल्वर नाही, ऑक्सिडाइज सिल्वर टोन अशी ज्वेलरी, असा आमचा पूर्णच ड्रेस कोड आहे आता. तर सगळ्यांनी आम्ही तसंच डिझायनिंग केलेलं आहे सगळ्यांचं आपल्या आपल्या कपड्यांचं. सो येस, आम्ही इथे आहोत सी ग्रीन मध्ये.
खूप चांगला मित्र,
खूप चांगली मैत्रीण, भांडणारी सतत.
असं पण पाहिजे ना कोणीतरी आयुष्यात.
खूप चांगली टीम,
खूप चांगले सहकलाकार, खूप अनुभवी सहकलाकार आणि खूप शिकायला मिळालं भरपूर. खूप पेशन्स मिळाले शिकायला. एक अप्रोच असतो, एक प्रोफेशनलिझम मध्ये जो अप्रोच लागतो तो शिकायला मिळाला. आमच्याबरोबर बरेच वर्ष काम केलेले कलाकार आहेत आणि त्यामुळे it has been learning experience throughout. कधीच असं डल मोमेंट नव्हता.
आपल्या प्रत्येकाच्या काही ना काहीतरी एक निगेटिव्ह पॉइंट्स असतात, त्या बरोबर ओव्हरकम करून पुढे कसं जायचं हे या टीमकडनं शिकायला मिळालं. म्हणजे प्रत्येकाच्या मनात असतं कलाकाराच्या की आपल्याला हे जमत नाही, आपल्याला ते जमत नाही, पण ही टीम अशी आहे की ती इतकी एन्करेजिंग आहे की कुठलीही गोष्ट करायला एक डेअरिंग देते.
कलाकाराचा विषय काढला तर असं सेटवर असं धमाल कोण करतो?
आबा
आबा, आबा, आबा.
सगळे मनसोक्त आनंद घेत असतात.
सगळे सगळे एकमेका प्रँक म्हणजे
डॉगी पण आहे, डॉग आहे, तर ती सगळ्यात जास्त एसी पडलेली
आणि ती सगळ्यात जास्त एन्जॉय करते. हो, तीच एन्जॉय करत असते सगळ्यात जास्त.
मध्ये पण येते, ऑल कॉम्बिनेशन पण ती असते.
घरचं कुत्र असल्यावर येते ना गं?
फॅमिलीची एक.
इथेच संपवणार.
प्रेक्षकांचं भरपूर प्रेम.
आणि कलाला अद्वैत, अद्वैतला कला. Thank you.
Music देतो.
नाही नाही, गाना गाना, तुझा आवाज आवडतो मला.
सुरुवात काय? धरुनिया तुझा हात हाती, चालेल सख्या जन्मसाथी,
श्वासात हा सुगंध भरला तुझा, येईल मी असता जरा, सावली फुलात भरजरी.
होईन लक्ष्मीच्या पावलाने, लक्ष्मीच्या पावलाने. Thank you so much.
तुमच्यावर ई आलाय.